नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या विषय आधीच्या या चॅनलमध्ये. मित्रांनो, Ashok Leylandच्या ऑफिशियल पेजवरती 15 जुलै 2024 रोजी एका प्रेस नोट जाहीर झाली आहे आणि ती सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली असून त्या प्रेस नोटमध्ये असं होतं की Ashok Leylandला आता एसटीने एका मोठ्या ऑर्डर दिली आहे. जवळपास 2104 बसेस म्हणजेच 2104 बसेसची मोठी ऑर्डर दिली आहे. त्यामुळे आता या प्रेस नोटच्या आधारावर या बसेस नेमक्या कशा असणार आहेत, काय काय फॅसिलिटी असणार आहे आणि या बसेस कधीपर्यंत येणार आहेत ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 15 जुलै 2024 रोजी Ashok Leylandच्या ऑफिशियल सोशल मीडिया पेजवरती या आपल्यासमोर दिसणारी जी प्रेस नोट आहे, या प्रेस नोटमध्ये दिलेले आहे की 2104 फुल्ली बिल्ड बसेसची ऑर्डर एसटी महामंडळाकडून Ashok Leylandला मिळाली आहे. एसटीची ही जी ऑर्डर आहे ही खूप मोठी ऑर्डर आहे असं म्हणता येईल. तर मित्रांनो, आता जे रेडी बिल्ड बसेस आहे त्या नेमक्या कशा असतील याची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या 2104 बसेस Ashok Leyland कंपनीच्याच आहे. चेसी आणि बॉडी बिल्डिंग सर्व Ashok Leyland या कंपनीकडूनच होणार आहे. या बस नॉन डिलक्स कॅटेगरी मधल्या बसेस असणार आहेत. अर्थातच ह्या ज्या बस आहे त्या साध्या प्रकारातीलच असणार आहे. या बसेस एअर सस्पेन्शन असणार आहे. यानंतर त्यांना जो दरवाजा आहे, प्रवासी दरवाजा, तो आपल्या BS6 या बसप्रमाणेच असणार आहे, म्हणजेच ऑटोमॅटिक दरवाजा असणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रवाशांच्या दृष्टिकोनातून दोन सगळ्यात महत्त्वाचे बदल म्हणजेच पुशबॅक सीट आणि USB mobile charger या ज्या दोन गोष्टी आहेत त्या बसेसमध्ये असणारच आहे. वायकिंग चेसीवरील 11 मीटर लांबीच्या ह्या बसेस असणार आहे. या बसेसचा जो दरवाजा आहे तो पुढे असणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बसेसचा कलर कोणता असणार आहे याबद्दल अजून कोणतीही अपडेट आलेली नाही. त्यामुळे तुम्हाला या बसेसवर कोणता कलर बघायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मनात या बसेसबद्दल कोणते प्रश्न येतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.